रस्त्यात घेऊन ठोकला तर नाव सुद्धा बदला माझं. दादा, आज मी घरात माझ्या पाच वर्षाची दोन वर्षांची पोरं ठेवून मी आंबेगावरून टू व्हीलरवर आली इथं. माझ्या घरी यांना माझ्या नवऱ्याला माहित सुद्धा नाही मी टू व्हीलरवर आले. मला परवानगी नाही टू व्हीलरवर बाहेर पडायची. कशासाठी आले? तुमच्यासाठी नाही आले, माझ्या बापासाठी आले मी. ज्यांनी ताट मानेनं जगायला शिकवलं ना त्यांच्यासाठी आले मी इथं. आज गावात ही घटना घडली. वेळ अशी असायला पाहिजे नव्हती की त्याला हात लावताना सुद्धा चार वेळा त्याच्या हाताचे थरथर कापले पाहिजे. आणि पोलिसांना विनंती आहे, तो जर आम्हाला सापडला तर सुट्टी नाही, पण तुम्हाला जर सापडला तर मोक्का टाकल्याशिवाय त्याला सोडायचा नाही. भूगावमध्ये प्रकरण झालं, अन्नपूर्णा देवीची विटंबना केली, आज तो हिंडतोय बाहेर कुत्र्यागत. म्हणजे तुम्ही आमच्या समोर आमच्या समाधानासाठी अटक करतान आणि चार दिवसांनी परत त्याला लागाळ्याला बाहेर सोडतान.
अटक केली की डायरेक्ट चौकात आणायचं आहे, जेलमध्ये नाही न्यायचा.
आणि विशेष म्हणजे हम दो हमारे दो, मोदी साहेबांनी सांगितलेले ह्याच्यावर जर संख्या गेली आणि ह्यांना जर कुणी रेशनिंग दिलं तर बघा, रेशनिंगच्या जीवावर जगतात ही भाडकाव. म्हणजे खायचं आमच्या इथंच, हागायचं पण इथंच आणि रुबाब बी आमच्यावरच. कुठवर घेणार आहे तुम्ही जिरून?
रेशनिंगचं दुकान पण त्यांचंच आहे.
नाव कधी बदलताय मग? रेशनिंग वाल्याचं नाव कधी बदलताय मग?
ताई, जे काही असेल ते आजच्या आज फैसला करून टाकायचा, आज आणि उद्या करत नाही बसायचं.
नाही नाही, कुठं राजकारण संपलं. हिंदू इथं राजकारण कोण नाही. इथं बसलेले सरपंच सुद्धा आज हिंदू म्हणून आले आहेत. एकाने पण सांगायचं नाही मी राजकीय आहे म्हणून. राजकीय भाषाच बोलायची नाही इथं कुणी. तू मोठा तुझ्या घरी, इथं नाही, इथं इथं सगळे सर्वसामान्य. इथं मावळा म्हणून यायचं असेल ना, रक्त सांडायचं असेल तर आता इथं उभा राहा, नाही तर निघा सगळे पटापटा इथून बाहेर व्हा. मला वाटलं होतं गावात फक्त मी एकटीच प्रकट बोलायला लागले, बाबा दादा पण खतरनाक बोलायला लागलेत. आणि मेन दादांनी सांगितलेला मुद्दा एक सांगते मी आता. आपल्या इथं काय झालेलं आहे, आर्थिकदृष्ट्या जो समाज ना कमी आहे ना, तर तिथे ह्या पांढऱ्या पादरी जातात. त्यांना सांगते दोन रुपये देतो, चार रुपये देतो. ऋतुजा ताईचं प्रकरण तुम्हाला माहिती असेल आपल्या सांगलीमध्ये घडलेलं, जिने सात महिन्याचा गर्भ पोटात घेऊन आपला आत्महत्या केली. मी सांगते, माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनंतर ना पहिल्या धर्मासाठी बलिदान देणारी ही स्त्री आहे ऋतुजाताई.
नाहीतर आमचा हिंदू समाज असा आहे ना, दोन रुपयासाठी चार पैशाच्या त्या धान्याच्या लालच ह्या करत धर्म बदलतो. काय गरज आहे धर्म बदलायची? आणि सगळ्यात मेन घटना, ही शिक्षण घेतात. एक तुम्हाला गोष्ट सांगते, ही कुणाला माहिती नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगते. ही लोक काय करतात, इकडे ख्रिस्ती धर्म दाखवतात, इकडे शिक्षण घेतात आणि आपल्या आरक्षण, ख्रिस्ती धर्माला आरक्षण नाहीये बरं का आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये, भारतात नाही म्हणत मी, हिंदू राष्ट्रामध्ये ख्रिस्ती धर्माला आरक्षण नाहीये. हे खालच्या जमातीची लोक काय करतात, धर्म बदलतात, ख्रिस्ती धर्म घेतात. इथं I T वाले, पोलीस वाले म्हणून इकडे फिरतात. आपल्या पोरांचे आरक्षणही खातात. जर कुणी कुणालाही जर माहिती असन की बाबा इकडे ख्रिस्ती म्हणून फिरतोय आणि तिकडे तो पोलिसाची नोकरी करतोय किंवा कुठलं आरक्षण घेऊन इथं नोकरीला लागलाय, सरकारी नोकऱ्या करतोय, ताबडतोब आणून त्याला माझ्या समोर आणा, नाही तर त्याचा नंबर आणि नाव द्या, त्याचा काय विल्हेवाट लावायचा ते मी लावते त्याचा विल्हेवाट. आरक्षणच नाहीये आपल्यासारखे आपल्या इथले हिंदू समाजातली पोरं करणार काय? आणि जातीचं राजकारण पहिलं बंद करा. मी सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना विनंती करून सांगते, जातीचं राजकारण बंद करा. तू कोण आहे? तोंडातून शब्द आला पाहिजे मी हिंदू आहे.
जो हिंदू हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा,
जो हिंदू हित की बात करेगा.
वही देश पे राज करेगा. ही परिस्थिती झाली पाहिजे.
आणि हे दोन हजार चौदा ला मोदी साहेबांनी दाखवून दिलंय.
आणि त्यांचाच पक्ष आहे, वरती चाललंय दादा ते हिंदू धर्माचं सगळं हिंदू राष्ट्र वरती झाले केंद्र सरकारात, खाली काय तालुक्याचं काय, कधी इथे हिंदू राष्ट्र स्थापन होणार? कृपया करून सगळ्यांना एकच विनंती रे, मी पण तुमचीच आहे, तुम्ही पण माझेच आहेत, कोणतरी माझा भाऊ आहे, कोण बहीण आहे, कोण काकू आहे, कोण काका आहे, सगळेजण आपण एकच आहेत. पण सगळ्यांना एकच सांगणे, बास करा आता. कारण का धर्मावर एवढं मोठं संकट आलेलं आहे ना, एवढं मोठं. लव जिहादच्या ज्यावेळेस केस सॉल्व्ह करतो ना त्यावेळेस ना त्या पोरींना, म्हणजे तुम्हाला प्रकरण उघडपणे सांगते, म्हणजे तुमची तुम्हाला लाज, आणि घरी गेल्या पहिलं स्वतःच्या पोरींना आणि पोरांना सांगायचं, एकही इस्लामी मित्र मैत्रीण नाही पाहिजे, एक पण नाही पाहिजे. पोरींचे.